नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
Republican party of India Thane प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव उघडे यांच्या अध्यक्षतेखाली राहुल नगर शाखा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मिरवणूक सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात थाटामाटात संपन्न झाली. यावेळी या मिरवणुकीचे उद्घाटक सन्माननीय सुहास हेमाडे साहेब, ACP व विष्णुनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार साहेब ह्यांच्या हस्ते निळा झेंडा फडकवून ह्या मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये अत्यंत आनंददायी वातावरणात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सारे सहभागी झाले होते. आपला आनंद उत्सव आपल्या महामानवाला अभिवादन करत जय भीमचा जयघोष घेत ह्या निर्मितीत सहभागी झाले होते. या मिरवणुकीचे नेतृत्व ठाणे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव उघडे यांनी ह्या मिरवणुकीचे आयोजन करून राहुलनगर शाखेतील संतोष खरात, प्रकाश सावे, राहुल कोळे, राजा सोनवणे, दीपक हिवाळे, गंगाधर आव्हाड, संजय वाटोळे, दिलीप ढाले, प्रमोद हजारे, सुनीता खरात, भारतीय वाले, सुमनबाई खिल्लारे, सखुबाई कोळे, भारतीबाई हिवाळे, बंडूबाया. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित राणा शेठ, लक्ष्मणराव मिसाळ, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनाताई साळवे. ह्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक हिवाळे यांनी केले होते. अतिशय सुंदर अशा ह्या मिरवणुकीचा सोहळा अतिशय शांत वातावरणात पार पडला व आपल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून 11:30 वाजता ह्या मिरवणुकीची सांगता झाली.
आपल्या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी आपल्या साजरी करत असताना दुसऱ्याला त्रास होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आणि या ठिकाणी माझे पत्रकार मित्र बांधव उपस्थित झालेले आहेत.
विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. ही जयंती महोत्सव खूप चांगल्या आनंदाने आणि जल्लोषात साजरी व्हावी, कुठलाही गालबोट न लागता साजरी व्हावी, यासाठी आमच्या सगळ्या पोलीस बांधवांकडून शुभेच्छा.
इच्छितो की ही जी 144वी बाबासाहेब आंबेडकरांची जी काही जयंती ही आनंदाने, उत्सवाने साजरी व्हावी. कुठल्याही या मिरवणुकीला गालबोट लागू नये, कार्यक्रमाला गालबोट लागू नये आणि एक शांततेचा आणि चांगला संदेश या माध्यमातून समाजाला मिळावा आणि या पुढील पण जे काही कार्यक्रम होतील ते पण आनंदात साजरे केले जावे अशी आमची सदिच्छा आहे.
170 देशामध्ये मोठ्या उत्सवात साजरी केल्या जाते. खरंच आपल्या सर्वांचं भाग्य आहे की महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक राष्ट्रपुरुष आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने मिळाला आणि भारतीय संविधान देऊन प्रशासक म्हणून असं एक चांगलं आपल्याला राज्य, देश चालवण्यासाठी भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. त्या भारतीय संविधानाच्या आधारावरच संपूर्ण भारत देश एकमेकांशी जोडलेला आहे, शांततेने नांदणार आहे. आपण पाहतोय अनेक जगामध्ये छोटे छोटे राज्य, लोकशाही संपत चाललेली आहे, पण या भारताची लोकशाही मजबूत होत चाललेली आहे. आपण पाहतोय अनेक देशाचे तुकडे झालेले आहेत, पण भारत एक संघ राहण्याचं काम कारण एकमेव आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे. आणि म्हणून अशा एका राष्ट्रपुरुषाच्या, महापुरुषाचा जन्म या भारतभूमी
यांच्या इथे दिलीप ढाले साहेब यांचं स्वागत करत आहेत. आमचे रुपयाचे ज्येष्ठ कार्यकर्ते दिलीप ढाले साहेब, तसेच नवसागर मीनाताई साळवे, जिल्हा अध्यक्ष यांच्या इथे स्वागत.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.